जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी.
मी कविता.
तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde या यूट्यूब चॅनलवर. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि आज आहे हरितालिका. तर हरितालिकेच्या आमच्या दोघीकडून आणि आमच्या पूर्ण परिवाराकडून तुम्हाला आणि आपल्या सगळ्या सुवासिनींना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तर आपल्या सगळ्या सुवासिनींना आणि आमच्या घरात आम्हाला तिघींना पण आज हरतालिकेचा उपवास आहे आणि हा उपवास महिलांसाठी म्हणजे महिलांना धरावाच लागतो.
कारण हा उपवास असा आहे की म्हणजे ह्या दिवशी कोणतीही सुवासिनी असो, ती म्हणजे भाकर खात नाही, तर म्हणजे पाप लागतं किंवा असं एक म्हणणं आहे की भाकर खाऊ नये त्या दिवशी, उपवासच करावा सकाळी पण आणि संध्याकाळी पण एकादशीसारखा. तर आम्हाला पण तिघींना पण घरामध्ये उपवास आहे. तर चला, आमची सकाळचं आता चाललेलं आहे तयारी.
तर बघा, तुम्हाला आमची म्हणजे घरामध्ये महादेवाची पिंड करावं लागते आणि त्या पिंडीला म्हणजे कोणत्या कोणत्या पूजाला साहित्य लागतं ते आम्ही तुम्हाला दाखवणारच आहे. व्हिडिओ शेवट लोक बघा.
आणि मम्मी त्या गेल्या आता मंदिराकडं, कारण तिकडूनच वाळू आणणार आहे. तर मम्मी सकाळी रोज तुम्हाला माहीतच आहे जातातच देवीच्या दर्शन म्हणजे आंघोळ देवीला, देवीची पूजा वगैरे करण्यासाठी. तर तिकडूनच वाळू आणणार आहे. आणि खरं तर ही पूजा अशी आहे का घरामध्येच करावी लागती, कोणत्याही मंदिरात चालत नाही ही पूजा. घरामध्येच महादेवाची पिंड स्थापन करून आणि ही पूजा करावी लागते. तर चला, आम्ही तुम्हाला आता पुढं दाखवणारच आहे कशी कशी आम्ही पूजा करतो. आणि तुम्ही पण आम्हाला नक्की कमेंट करून सांगा तुम्ही कोणी कोणी ही पूजा केली किंवा कशा पद्धतीने केली. आम्ही एकदम साधे सोप्या पद्धतीने करणार ही पूजा. तर चला लगेच आता बाकीच्या तयारीला लागूया.
तर बघा, आपली आता चाललेली तयारी आणि मी इथं काय तर हरतालिकेची तयारी चालू झाली आहे. तर बघा, मस्त मम्मीनी तिकडून वाळू आणली होती, ती स्वच्छ धुवून घेतली. आणि मी इथं आपल्याला जिथं पूजा मांडायची आहे, हा कुंकू आहे इथं ठेव, तर ती जागा स्वच्छ पाण्याने पुसून, अरे शंभू तूच राहू दे बरं. तर ती जागा स्वच्छ पाण्याने पुसून स्वच्छ धुवून आणि चांगली अशी रांगोळी वगैरे काढून घेतलेली. आणि आपल्याला खरं म्हणजे हरतालिकेची पूजाचं असं आहे की ही पूजा फक्त आपण घरातच करू शकतो, मंदिरात वगैरे करायची नाही राहत, तर घरातच करावं लागती. बघा, आपण मस्त अशी पिंड पण बनवून घेतलेली मी आत्ताच. आणि इथं कहाणी संग्रहाचं पुस्तक पण ठेवलेले आहे. सगळे देवांचे फोटो आहे त्याच्यावर, म्हणजे मग पूजा वगैरे पण करता येईल. आणि दिवा पण तुपाचा दिवा लागतो, तर फुलवात करून आणि तुपाचा दिवा पण मांडून घेतलेला आहे. अगरबत्ती लावून घेतली. इकडं दूध, पाणी, आपल्याला हळदी कुंकू, कापूर सगळं घेतलेलं आहे. आणि आता मी तुम्हाला पूजेसाठी काय काय साहित्य लागणार ते पण सांगणार लगेच. तर पूजेसाठी आपल्याला काय काय पाहिजे तर ते आम्ही एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. तर मम्मीना जे जे साहित्य लागतंय ते सगळं मंदिराकडून जेवढं आपल्याला लागतं तेवढं सगळं घेऊन आणलं आहे. बघा, आपल्याला मक्काचं कणीस पाहिजे, डाळिंब आणि इकडं वस्त्र येतं आणि बेलाची पानं, हळदी, हळकुंड, सुपारी, खोबरं, सगळं लाल सुपारी पण घेतलेली आहे. बेलाचे पानं आहे आणि एका ताटामध्ये इकडं फुलं घेतलेले आहेत, सीताफळ, इकडं काही फुलं आहे बाकीचे, लाल फुलं जास्वंदीचे आणले मम्मीनी. आणि सगळ्यात मेन आघाडा इकडं या साईडला, हां, आणि पेरू पण घेतलेला आहे बघा, आणि हरळ. तर आणि डाळिंब एकच भेटलं होतं, त्यामुळं मग मम्मीनी आता आम्ही तिघी जणींना आम्हाला पूजा करायची, त्यामुळं डाळिंबाचे पानं असले तरी पण चालतं, म्हणजे आता कंपल्सरी नसल्यावर तर काय चालतंय म्हणा. काय पाहिजे तुला? तर बघा एवढं सगळं साहित्य आपल्याला हरतालिकेच्या पूजेसाठी पाहिजे. तर आता लगेच आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. तर बघा आपल्याला धोत्रेचे फुलं पण पाहिजे होते, तर मम्मीनी कळ्या भेटल्या तर कळ्या पण घेऊन आलेल्या आहे, फुलं नव्हते. आणि इकडे हे वांग आहे, तर हे पण लागतं महादेवाच्या पूजेसाठी, तर ते पण आणलेलं आहे. हा तुझं आहे.
तर आता हरतालिकेची आपल्याला कहाणी वाचायची होती.
शंभू गपचूप बैस आता.
तर हरतालिकेची कहाणी. एके दिवशी शंकर पार्वती कैलास पर्वतावर बसली होती. पार्वतीने शंकरास विचारले, महाराज, सर्व व्रतामध्ये चांगले असे व्रत कोणते? तर श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असे एखादे व्रत असले तर मला सांगा. मी कोणत्याही पुण्याईने आपल्या पदरी पडले आणि हेही मला सांगा. तर तेव्हा शंकर भगवान म्हणाले, जसा नक्षत्रामध्ये चंद्र श्रेष्ठ, ग्रहामध्ये सूर्यश्रेष्ठ, चार वर्णामध्ये ब्राह्मण श्रेष्ठ, देवतामध्ये विष्णू श्रेष्ठ आहे, तसे तुला सांगतो तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलेले आणि त्याच पुण्याने तू मला प्राप्त झालीस, ते ऐक. हे व्रत भाद्रपद महिन्यातल्या पहिल्या तृतीयेला करावे. ते पूर्वी तू कसे केलेस ते मी तुला आता सांगतो. तू लहानपणी मी जेव्हा तुला प्राप्त व्हावा म्हणून मोठे तप केलेस, 64 वर्ष तर झाडाची पिकलेली पाने खाऊन होतीस. थंडी, पाऊस, ऊन ही तिन्ही तू सहन केले आणि ते तुझे श्रम पाहून तुझ्या बापाला फार दुःख झाले व अशी कन्या कुणाला द्यावी अशी त्यांना चिंता पडली. इतक्या तिथे नारद मुनी आले. हिमालयाने त्यांची पूजा केली व येण्याचे कारण विचारले. तेव्हा नारद म्हणाले, तुझी कन्या उपवर आहे व ती विष्णूला द्यावी, तो तिचा योग्य नवरा आहे. त्यांनीच तुला मला तुझ्याकडे मागणी करण्यास पाठवले आहे, म्हणून मी आलो आहे. हिमालयाला मोठा आनंद झाला. त्याने ही गोष्ट कबूल केली. नंतर नारद तिथून दुसरीकडे गेला.
नारद गेल्यावर तुझ्या बापाने ही गोष्ट तुला सांगितली. ती गोष्ट तुला रुचली नाही, तू रागावलीस. असे पाहून तुझ्या सखीने रागावण्याचे कारण विचारले. तेव्हा तू सांगितलंस, महादेवा वाचून मला दुसरा पती करणे नाही असा माझा निश्चय आहे. ह्याला काय
विज्ञाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा देवाची, सर्वांगी सुंदर विट सिंदुराची, घंटे जळके मान गोळा शोभे मान मुक्ता फळाची. जय जय व जय जय व जय मंगल मूर्ती ओ श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना पूर्ती. जय जय जय.
रत्ना
करता फळा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जुडता मुक्त शोभत बरा, वृंदनी पूर्णी चरणी गागर्या. जय जय व जय जय व जय मंगल मूर्ती ओ श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना पूर्ती. जय जय.
लंबोदर पीतांबर
फरिवर वंदना, सरळ सोंड वक्र तोंड त्रिनयना, दासामाचा वडपायी सरणा, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना
पूर्ती. जय देव.
लवथवती
विक्राळ ब्रह्मांडी माळा, विषय कंठ काळा त्रिनेत्र ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून वाहे जुळजुळा.
या जल निर्मळ
जय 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 शिवशंकरा, जय जय जय. घालीन लोटांगण वंदिन चरण, डोळ्यांनी पाविन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आलिंगन तुझन भावे वाळी
म्हणे नम. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्व मम देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा वा बुद्ध्यात्मना वा प्रकृती स्वभाव करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्प. अच्युतं
केशवं नारायण कृष्ण वासुदेव, श्रीराम माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र जय. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. तर आरती पण झाली आणि आता सोनपापडी प्रसाद ठेव, ते खाली ठेव खाली. तर प्रसाद हा इथं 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 वरती ठेव. हां ठेव प्रसाद. हां सोनपापडी सगळ्यांना प्रसाद दे जाय. सोनपापडी सरक.
शंभू.
तर बघा थांब ना, आईल त्यांना दी सगळ्यांना तोपर्यंत. तर बघा नैवेद्य आणलेला आहे, फळ पण ठेवलेलं आहे, केळाचं हे आणलं होतं. आणि उपवासासाठी आज हरतालिकेचं व्रत आहे, त्यामुळं कोणत्याही सुवासिनी म्हणजे जेवण नसत्या करीत. तर बघा आपला साबुदाणा पण तयार आहे मस्त असा.
फराळाचा लागत या उपवासाला.
सगळ्यांना दे. शंभू प्रसाद घे तुला साखरेचा.
बस चला.
तर बघा मस्त अशी पूजा पण झाली आमची आणि आता आम्हाला लगेच. तर आता सगळेजण आम्ही फराळ करायला बसलेलो आहे. बघा 11 वाजले आता आणि मस्त असा शब्दाना पण बनवलेला आहे.
चला बसा.
मम्मी ते प्लेट येत कशाला? गाईल द्यायचा का? ए सोनपापडी एवढा आपल्या गाईल नेऊन दे, हरणील ठेव. तर आज सगळ्यांनीच हरतालिकेचं व्रत धरलेलं असणार आहे, उपवास सगळ्यांसाठीच असणार आहे. तर या सगळेजण फराळ करायला.
तर बघा आता आलेलो होतो वावरात, घरचं काम आवरलं म्हणजे हरतालिकेची पूजा वगैरे झाली आणि फराळ पाणी करून वावरात आलो. तर थोडासा आबा आणि आरुष पप्पा घरी आलेले होते संपुढं, तर थोडा पाला उपटून ठेवेल आता. तर बघा पण पावसानं आमची अशी हाल केली ना का मग आम्हाला इकडे यावं लागलेलं आहे आता नवीन घराकडे, कारण आम्हाला आज बाजरी पण काढायची आहे. तर बघा आज आम्ही एवढा शेंगा म्हणजे तोडले होते एक गमिलं आणि इथे एक गोणी भरलेली आहे. तर आता दुपार पण झाली आणि आरा पण आली शाळेमधून, 3 वाजले. मग त्याच्यानंतर तिला पप्पांनी आणून सोडलं.
चला ना, चला ना पटकन.
चला ना.
तिला मशीन आलं बरं का?
आलं का?
हा.
चला मग घ्या गमिले ते सगळं.
आज पावसाने आली फजीत गेली हो.
हा ना.
पाऊस आले आलता आत्ता. चला गमिले घ्या.
तर आरुष पप्पा तिकडे चाललेले लगेच आता बारदाना ते हे करून घ्यायचं, कारण मग आपल्याला लगेच कंस काढून घ्यायचे, कारण मग पावसाचं काही सांगता नाही येत. तर आता मशीन पण निघालेले. अरे तू होमवर्क करून घे ना बाई, इकडे चाल तिकडे नको जाऊ.
त्या पाणी त्याच्यात काय आहे? काही नाही.
त्याच्यात काही नाही, तिथं आहे ना घमिले न ते.
हे दोन
हा हे सगळं घ्यायचे ना.
हा.
अरे तू इकडे बाय.
साडे ते इकडे बाई बाई गुलाबीला असेल तर केला ना
तर यांची चालू झाली आता लगेच तयारी, कारण मशीन पण आलेले आहे आता. तर बघा आपले कंस पण मस्त असे वाळलेले आहेत आता आणि 2-4 दिवस ऊन खाल्लं त्यांना आता भारी ह्याने.
ऊन पडेल 2-3 दिवसापासून ऊन आणि चांगले वाळून गेले.
तेच ना मग.
आलं मशीन पा.
आणि मशीन पण आलंय आता, छोटं ट्रॅक्टर आहे आणि स्पेशल बाजरीसाठी आहे. मस्त बाजरी निघते या मशीनना. तर आपल्याला मस्त असं लगेच आता ऊन पण पडलं बघा. तर बघा यांचं चालू झालं आहे आता लगेच बारदाने ते आथरून घ्यायचं, कारण मग पाण्या पावसाचं पटकन आपल्याला बाजरी काढून घ्यायची आहे. आणि आरुष पापा बसलेले आता ट्रॅक्टरवर. जमन का? <laughs>
तर बघा, लागलो होतो बाजरी काढायला आणि बाजरी काढायला सुरुवात पण केली. तर तुम्हाला माहीतच आहे, उद्या आपल्या गणपती बाप्पाचं आगमन आहे. तर गणपती बसायचे होते उद्या. म्हणलं चला उद्या बसून गणपती बसल्या असं उद्या जरा पाऊस जरा आला ना, मग 9-10 दिवस पाऊस येत राहतो. तर म्हणलं मग चला आजच बाजरी काढून घेऊ आपण. तर बाजरी काढायला सुरुवात केली ती. बघा किती मस्त अशी बाजरी निघतीये. आणि कणसं पण वाळेल होते. 2-3 दिवस थोडंसं ऊन पडत होतं, तर कणसं उघडे करीत होतो, वाळू घालीत होतो. ते एकदम मस्त अशी बाजरी निघत होते. शंभूच पप्पा पाहत होते की बाजरी कशी निघू राहिली म्हणून. तर बाजरी पण एकदम भारी निघू राहिली आणि भाऊचं चालू होतं वरती कणसं टाकायचं. तर आम्ही दोघी जणी खालून कणसं भरून देत होतो. आणि छोटंसं मशीन असल्यामुळं जास्त म्हणजे असं घाई गडबडीचं काम नव्हतं, कारण की फास्ट देता येत नव्हतं. लहान मशीन ते, त्याच्यामुळे दमन दिलं तरी जमत होतं. आणि कणसं पण चांगले वाळेल होते, त्याच्यामुळं मग व्यवस्थित निघत होते.
एक मिनिटाची.
तर बघा, भरपूर टाईम झाला, अर्धी झाली होती बाजरी काढून आणि आम्ही दोघीचं चालू होतं भरून द्यायचं. तर बाजरीचं कसं राहतं, <clears throat> 2-4 दिवस जरा वाळली ना, लाणी झाल्याच्या नंतर मग बाजरी एकदम फास्ट निघती. ते बघा किती मस्त अशी बाजरी निघती होती. आणि शंभूश पप्पा चालू आहे भाऊकडं कंस द्यायचं आणि भाऊचं चालू होतं कंस तिथून मशनीतून घालायचे. तर आम्ही दोघी जणी भरून देत होतो. बघा अजून किती बाजरी राहिलेली आहे आणि भरपूर टाईम लागतो बाजरी काढायला. तर आताच 15-20 मिनटं झाले असन, तर 4 गोण्या भरलेल्या आहे आणि अजून भरपूर गोण्या होईन आपले बाजरी. तर इकडे मशीनवाले मामा उभा आहे. तर बघा बाजरी किती मस्त अशी तयार झालेली आहे आणि काही घाण पण नाही आली बाजरीमध्ये आणि बणग्या पण नाही आल्या. किती मस्त अशा बाजरी आपली तयार झाली. आणि आभळ पण आलं होतं, तर आम्ही इतकं म्हणजे गडबडलो होतो, म्हणलं आभळ.
तर बघा आता वाजलेले तर 7 आणि आम्ही 4 वाजता बाजरी काढायला लागलो होतो. तर भरपूर टाईम झाला, कारण थोडासा पाऊस पण येत होता आणि मशीन पण उशिरा आलं, त्यामुळं जरा उशीरच झालेला आहे. पूर्ण अंधार पडलेला आहे बघा इकडं. आणि आपली एकदम मस्त अशी बाजरी झाली आहे बघा, एवढी आपली बाजरी आता तयार झाली आहे. आणि जरा उशीरच झाला, म्हणजे पूर्ण अंधार पडलेला आहे आता. तर इकडं बघा.
ते असंच पेंट का बांधायचं, वाळू घालला का नाही ती कोणी घे.
हां, तर बघा आपली एकदम मस्त अशी बाजरी तयार झाली आहे आणि थोडीशी नॉर्मल अशी ओलसर होती, तर काही नाही, एकदम मस्त झाली म्हणा. भरपूर बाजरी झाली आपल्याला, तरी पण पाखरांनी भरपूर खाल्लेली होती, तरी पण त्या मानाने चांगली झाली आहे.
आणि कलर पण आता थोडासा म्हणजे अंधार पडला, त्यामुळे तुम्हाला कलर तर दिसतच असेल. एकदम मस्त आहे, अजिबात सुद्धा एकदम हिरवी हिरवीगार अशी आपली बाजरी आहे. आणि आपल्याला इथला सगळा राडा आवरून घ्यायचा आहे, कारण आता भरपूर टाईम पण झालेला आहे. पण मग इकडं बारदाणे ते सगळे पडलेले होते, कारण आता 2-4 दिवसापासून पाऊस आला म्हणजे झाकायचं याचं चालू होतं. तर एवढा सगळा इथला राडा आपण आता आवरून घेणार लगेच. तर बघा आता भरपूर टाईम पण झाला आणि आता आज आरती केली आणि आता जायचं आहे घरी, कारण इथला सगळा पसारा आवरून आणि आता आम्ही जाणार आहे घरी बारदाने त्याच्याकडे घालून आणि ट्रॅक्टरमध्ये. तर चला, आमचा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.